नमस्कार, मी नरेंद्र पाटील, चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती. आपल्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत सगळ्यात जास्त तुवरची आवक जास्त प्रमाणात येत आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती करतो की टप्प्याटप्प्याने याच्याने जर आपण क्लीन अशी तुवर आणली, तर आपल्याला Maharashtra त सगळ्यात जास्त उचे रेट आपल्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत आमचे व्यापारी बांधव देत आहेत. कारण तुवर ही आपल्या पहाडाचा जो बेल्ट आहे, सातपुडा पर्वत आहे आणि आपल्या चोपडा तालुक्यातील शेतकरी यांनी तूरकडे जास्त वळल्याने आपल्याकडे तुरीची आवक जास्त प्रमाणात येत आहे. काल जवळपास 2000 क्विंटलच्या जवळपास आपल्या चोपडा मार्केटमध्ये तुवरची आवक होती आणि याच्यापुढे सुद्धा वाढण्याची दाट शक्यता आहे.
सध्या काय भाव चालू आहे आबा तुरीला?
तुरीला भाव 6800पासून तर 7620पर्यंत. काल उच्यात उचे रेट 7620 रुपये रेट आलेले आहेत आपल्या चोपड्या कृषी उत्पन्न बाजार समितीला.
लिलाव किती सत्राचा होतो आपल्याकडे?
चोपडा बाजार समितीला लिलाव सकाळी सकाळच्या सत्रात 11 वाजेपासून लिलाव सुरुवात होते आणि दुपारच्या सत्रात 4-4:30 नंतर लिलावाची प्रक्रिया चालू होते. अशा दोन सत्रामध्ये लिलाव होत असतात. चोपडा बाजार समितीत मक्याची सुद्धा आवक चांगल्या प्रमाणात होत आहे आणि येणाऱ्या 15 दिवसात चण्याची आवक सगळ्यात जास्त प्रमाणात चोपड्या बाजार समितीला येईल, कारण 15 दिवसात जो आमच्या कोरडवाहू हरभरा होता, तो हरभरा येण्यास सुरुवात होईल.
ओके.